संपूर्ण महाराष्ट्रात गाजत असलेली, अनेक पुरस्काराने सजलेली आणि सर्वात महत्त्वाची आनंदाची गोष्ट जी सांगण्यास खूप अभिमान वाटतो ती म्हणजे स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या मानवविद्या शाखेच्या मराठी विषयातील PhDच्या अभ्यासक्रमामध्ये सुप्रसिद्ध लेखक तानाजी बबन धरणे लिखित हेलपाटा या हृदयस्पर्शी कादंबरीचा समावेश करण्यात आलेला आहे. अशा या प्रेरणादायी कादंबरीचे क्रमशः वाचन भाग 15. पाहता पाहता उन्हाळा संपला आणि पावसाळा सुरू झाला. 7 जूनला वस्तीवरची मराठी शाळा सुरू झाली. माझा मित्र मिताजी कुलाळ हा इयत्ता तिसरीला होता. तो मला शाळेत घेऊन गेला. मला शाळेची भयंकर भीती वाटायची. गुरुजी नारायण बेंद्रे होते. तसे ते गोड शिक्षक होते. ते भाऊंचेच वर्गमित्र होते. पांढरा शुभ्र नीळ लावलेले धोतर, पांढरा शुभ्र नेहरू शर्ट, डोक्यावर पांढरी गांधी टोपी, पायामध्ये चांगल्या बांधीव चामड्याच्या वाहना, चालताना कर कर असा आवाज यायचा. गुरुजी आंबळ्यावरून सायकलवर शाळेला यायचे. गुरुजी आले की पोरं पळत जाऊन सायकल घेऊन यायचे. मुलं शाळा उघडायची, घंटा वाजवायची, वर्ग व परिसर साफ करायची. तवर गुरुजी टेलर दुकानात जाऊन बसायचे. गुरुजी आल्यावर प्रार्थना व्हायची, मग अभ्यास सुरू व्हायचा. पाढे, कविता गायल्या जायच्या. मुलांचा पहाडी आवाज असल्याने शाळा व परिसर दुमदुमून जायचा. छडी वाजे छमछम, विद्या येई घमघम असा परिचय यायचा. एखाद्या मुलाला गुरुजीने झोडले व मुलांनी घरी जाऊन सांगितले तर पालक येऊन सांगायचे, गुरुजी त्याची अजिबात हयगय करू नका, त्याला चांगला सरळ करा. शाळेची घंटा वाजली की माझ्या पोटात गोळा यायचा. आपण वेगळ्या दुनियेत आलो आहोत असे वाटायचे, कारण शाळेची सवय नव्हती. भावंडे कोणीच शाळेत गेलेली नव्हती. गुरुजींच्या कपाळावर केशरी टिळा असायचा व मोठ्या मिशा असायच्या. त्या पाहून मला धडकीच भरायची.
तरी एक दिवस येऊन भाऊंनी माझं नाव शाळेत घातलं, पण माझे मन शाळेत रमतच नव्हतं. उन्हाळ्यात मी पोहायला शिकलो होतो. उन्हाळ्यात रोज भाकरी बांधून उत्तम मामासोबत गुरामागे जात होतो. त्यामुळे भरपूर तळ्यात पोहायला मिळायचे. शाळेत दुपारच्या सुट्टीत सर्व मुलं लगूर छे खेळायचे. त्या रंगबिरंगी लगूर व फिरणारा दोरीचा भोवरा मुलांचे खूप आकर्षण होते. ते खेळ खेळताना मुलं देहभान हरवून जायची. शिवाय लपाछपी, सूरपारंब्या, आट्यापाट्या, कबड्डी, खो खो, आंधळी कोशिंबीर, विटीदांडू, गोट्या, आंब्याच्या कुया हे खेळ खेळले जायचे. साधारण 1981चे साल होते. जून महिना संपून जुलै अर्धा झाला होता, तरी पावसाची सुरुवात नव्हती. कुठे दडून बसला होता पाऊस कोण जाणे. न पडणाऱ्या पावसाने सर्वांच्या तोंडचे पाणी पळवले होते. मागच्या वर्षी बक्कळ पाऊस झाला होता. पिकही चांगली आली होती. त्याच भरवशावर भाऊंनी गावी राहून इतरांप्रमाणे शेती करण्याचा घाट घातला होता. किमान 15 वर्ष गावापासून दूर राहून अनेक शेतमालकाकडे सालं घातली होती. एवढ्या वर्षात आत्ता कुठे आपल्या शेतात पाय ठेवला होता. जुलै महिना संपत आला. कोणाचीच पेर झाली नव्हती. सगळीकडे चिंतेचं वातावरण झालं होतं. विहिरींनी तळ गाठला होता. हापशाने कधीच दांडी वर केली होती. हाताला काम नव्हते. घरातले धान्य अर्धे कावून व अर्धे दुकानात घालून संपत आले होते. वैरणीची गंजी नामशेष होण्याच्या मार्गावर होती. सर्वत्र बेसूर वातावरण तयार झालेलं. कोण कोणाशी नीट बोलत नव्हतं. दुष्काळाच्या धगीनं कोणालाच सोडलं नव्हतं. आकाशात ढग जमून यायचे. वाटायचं आता पाऊस पडेल, पण पाऊस करंटा झाला होता. त्याला कोणाचीच दयामाया येत नव्हती. एवढ्या वर्षात भाऊंना एवढं चिंतातूर झालेलं कधीच पाहिलं नव्हतं. भाऊंना राहूचे दिवस आठवणीत येऊ लागले. बापूशेठ त्यांना दिलेला नकार भाऊंना आठवू लागला. आता कोणत्या तोंडाने गुऱ्हाळावर जावे या पेचात भाऊ सापडले होते.
वस्तीवर दुष्काळाने हाहाकार उडवला होता. आमचे घर नाल्या शेजारी होते. नाल्यात रोज एक दोन मेलेली जनावरे लोक टाकू लागले. सोन्यासारखी जनावरे भूकबळीची शिकार झाली होती. पाहता पाहता वस्तीतली बरीचशी जनावरे दगावली. अशक्तपणामुळे काही रोगांना बळी पडली. जनावरांचे गोठे ओस पडू लागले. गोठ्यात कसल्या तरी माशा घ्याव घ्याव करू लागल्या. वस्तीवर कधी न फिरकणाऱ्या गिधाडांच्या थवेच्या थवे नाल्यावर येऊन मेलेली जनावरे फस्त करू लागले. रानावनात कोठेही दात कोरायला सुद्धा गवताची काडी शिल्लक नव्हती. अशा परिस्थितीत माणसे सैरभैर झाली होती. नुसता बेसूर वारा सुटायचा व कुत्री वंगाळ इवळायची. त्यामुळे पुढे कोणते तरी मोठे संकट येणार असल्याची सर्वांना चाहूल लागली होती. इवळणाऱ्या कुत्र्यांना बाई शिवा द्यायची. बिचारी कुत्री, त्यात त्यांचा काय दोष? अशीच दुपारची शाळा सुटली होती. गुरुजी नेहमीप्रमाणे टेलरकडे जाऊन बसले होते. काही मुलांची जेवणं झाली होती तर काही दंगामस्ती करत होती. दंगामस्ती करणाऱ्यामध्ये मीही होतो. मी टेबलवर उभा राहून वरती असणाऱ्या लाकड्या कैचीला पकडले होते. हाताने कैची घट्ट पकडली होती. तेवढ्यात कोणीतरी मुलाने खालचा टेबल दूर केला. माझे पाय वरती तरंगले. क्षणार्धात मी जमिनीवर कोसळलो. डाव्या हातावर पडलो. काडकन एखादी झाडाची फांदी मोडावी तसा माझा हात मनगटात मोडला होता. आतल्या हाडाची काचळ बाहेर आली होती. हाताचे हाड कातडी तोडून बाहेर आले होते. हाताला पण जखम झाली होती. त्याची खूण आजही माझ्या हातावर आहे. हात मोडल्यामुळे मी मोठ्याने बोंबलायला लागलो. माझा बालमित्र मिता व इतर मुलं धावत आली आणि मला घरी घेऊन गेली. बाई घरीच होती. कुणी माझ्या बाळाला पाडलं असं शिव्या द्यायला लागली. टेबल कुणी काढला कुणीच कबूल होईना. माझा हात कोवळा होता. भराभर त्याला सूज आली. हात वर उचलत नव्हता. पूर्ण गळपटला होता. हातातून प्रचंड वेदना होत होत्या.
5 वाजता मला भाऊंनी खांद्यावर उचलून गावात नेलं. गावात न्हावी बाबा होते. शरीराने भले मोठे अडदांड होते. पांढरे धोतर, पिवळा पटका, मोठ्या मिशा आणि डोळ्याला चष्मा असा त्यांचा पेहराव होता. ते भिंतीला टेकून बसले होते. भाऊंच्या ओळखीचेच होते. मी हात फडक्यानं गळ्यात बांधला होता. आम्ही जवळ येताच ते म्हणाले, बबन ये, काय झाले? भाऊंनी झालेला सर्व प्रकार सांगितला. बरं असू दे असे ते म्हणाले. काही वस्तू लागतील त्या घेऊन ये. एक अंड, शेंदूर, काळकीच्या पट्ट्या, पांढरं कापड व इतर किरकोळ साहित्य घेऊन आले. त्यांनी माझा हात सोडला व त्यांच्या हातात घेतला. वेदनांनी माझा जीव जायला झाला होता. त्यांनी माझ्या हाताला एक जोराचा झटका दिला. मी मोठ्याने ओरडलो, मेलो मेलो. तसं त्यांनी गप्प बस, झालं आता असं म्हणून माझ्या हातावर अंड फोडून टाकलं, शेंदूर टाकला, अजून काही बाई टाकलं. हात कापडी पट्टीने घट्ट गुंडाळला. वरती कळकीच्या उभ्या आडव्या खालून वरून पट्ट्या लावल्या व दोरीने सुतळीने हात घट्ट बांधला व फडक्याने गळ्यात अडकवला. मला म्हण आठवली, ज्याचा हात मोडल त्याच्या गळ्यात पडल. 15 दिवसांनी हात सोडायला पुन्हा बोलवले होते. पुढचे 15 दिवस खूप भयानक गेले. खूपच वेदना सहन केल्या. पेनकिलर, इंजेक्शन वगैरे काही नव्हते, परंतु बाईनं खाण्यावर लय भर दिला. घरी आलो. हात लई दुखत होता. मला चैन पडत नव्हती. मी विवळत होतो. तेवढ्यात माझी आजी, आईची आई लक्ष्मीबाई तिथे आली. जवळच सोनमामाकडं राहायची. माझी ती अवस्था पाहून म्हणाली, लय दुखतंय का रं? मी मान हलवली. तशी म्हणाय लागली, थांब, तुला एक चांगली गोष्ट सांगते. आजीला खूप चांगल्या गोष्टी यायच्या व तिची सांगण्याची पद्धत एवढी भारी होती की माणूस देहभान हरपून ऐकतच राहायचा.
आजीने गोष्ट सांगायला सुरुवात केली. एका गावात एक स्त्री एकटीच राहत होती. सगुणा तिचं नाव. तिला जवळचे असे कोणच नव्हते. मोलमजुरी करायची, लोकांची गुरं ओळायची व आपली गुजराण करायची. ती रोज गुरं घेऊन रानात जायची. रानात तिला करमून जाई. रानात सर्व गावातील गुराखी आपली गुरं घेऊन यायचे. त्यामुळे सगुणाचा वेळ जायचा. ती रोज फडक्यात भाकरी बांधून आणायची. दुपारी झाडाखाली बसून खायची, ओढ्याचं पाणी प्यायची व एक डुलकी घ्यायची. संध्याकाळ झाली की गुरं घेऊन परत घरी जायची. असा तिचा दिनक्रम वर्षाचे बारोमास चालू असायचा. तिला तंबाखू खाण्याची सवय होती. आजी गोष्ट सांगत होती. मी तल्लीन होऊन हुंकार देत होतो. एके दिवशी अशीच सगुणा रानात गुरं घेऊन गेली. गुरं चारली. त्यांना ओढ्यावर पाणी पाजलं. नेहमीप्रमाणे झाडाखाली गुरं बसली. तिनं आपलं भाकरीचं भिंडोळं काढलं व चटणी भाकर खाऊ लागली. तेवढ्यात तिथे काही कावळे आले. सगुणाने शिल्लक राहिलेली भाकरी कावळ्यांना टाकली. थोड्या वेळाने तिला तंबाखू खाण्याची तलब झाली. आज गडबडीत घरून येताना तिची चुन्याची डबी घरीच विसरून राहिली होती. तिला काय करावे सुचेना. तंबाखू तर खाल्ल्याशिवाय तिला चैन पडत नसे. तेवढ्यात तिचे लक्ष समोरच्या दगडावर गेले. दगडावर पांढरा पदार्थ होता. बहुतेक कावळ्याची विष्ठा असावी. तिने ती घेतली, तंबाखूला लावून चोळली व तंबाखू तोंडात टाकली आणि संध्याकाळी घरी गेली. दिवसामागून दिवस गेले. सगुणाला दिवस गेले होते. तिला पोट दिसू लागले. तशी गावातली लोक तिच्याविषयी चर्चा करू लागले. सगुणा गोंधळून गेली. तिला काय करावे समजेना. तिने काही दिवस आपले काम सोडले व घरीच राहू लागली. असे करता करता 9 महिने व 9 दिवस झाले. सगुणा बाळंत झाली. तर काय आश्चर्य, सगुणाला चक्क कावळा झाला. आता ती त्या कावळ्यासोबत राहू लागली. कावळ्याला खाऊ पिऊ घालू लागली. त्याला सोबत रानात घेऊन जाऊ लागली.
हळूहळू कावळा मोठा झाला. 18-20 वर्ष झाली तशी सगुणा पण म्हातारी झाली. तिला आता पूर्वीसारखं काही काम होत नसे. पाणी आणणे, गुरं ओळणे, सरण काटूक आणणे व घरातील झोपडी सारवणे वगैरे कामं करणं तिला जड जाऊ लागलं. तशी एक दिवस ती कावळ्याला म्हणाली, बाळा, तू जर माणूस असता तर तुझं आतापर्यंत लग्न झालं असतं आणि मला सून आली असती तर माझी म्हातारपणाची सोयही झाली असती. तसा कावळा बोलला, कर मग माझं लग्न. त्यावर म्हातारी म्हणाली, बाबा रे, तू पडला कावळा, तुला कोण पोरगी देईल? त्यावर कावळ्यानं तिला ओंजळ भरून मोती पवळं दिलं व म्हणाला, आपल्या भागातल्या राजाकडे जा आणि म्हणावं, महाराज, माझ्या कावळ्याला तुमची राजकुमारी द्या. नाही म्हणाले तर उठताना हे मोती पोवळे तिथे सांडून ये. ठरल्याप्रमाणे सगुणा राजाच्या दरबारात गेली व राजाला सांगून आपल्या कावळ्यासाठी राजकुमारीची मागणी घातली. हे ऐकून राजा भडकला. सगुणाला राजमहल सोडण्यास सांगितले. राजा बोलला, मी या नगरीचा राजा, माझ्या राजकुमारीला मागणं घालण्याचं धाडस तू कसं केलंस? सगुणा गप्प बसली, काही न बोलता. सोबत आणलेलं मोती पवळं राजमहालात सांडवलं व तिथून निघून आपल्या झोपडीत आली. झालेला प्रकार तिनं कावळ्याला सांगितला. ठीक आहे म्हणून तो शांत बसला. सगुणा उठून गेल्यावर तिने सांडवलेल्या मोती पोवळ्याची खबर राजकुमारीला समजली. तिने ते मोती पोवळे हातात घेतले व राजाकडे हट्ट धरला की मी लग्न करेन तर या कावळ्याशीच, नाही तर लग्नच करणार नाही. राजाला काय करावे हे समजेनासं झालं. राजा मोठ्या पेचात पडला. राजकुमारीच्या हट्टापुढे त्याचं काहीही चाललं नाही. राजाला काय करावे काही समजेना. पण अशिक्षित गावंढळ गरीब म्हातारीकडे हे मौल्यवान मोती पोवळे कसे काय आले याचे गुपित राजाला समजेना. तो याच विषयावर रात्रंदिवस विचार करू लागला. ही म्हातारी व तिचा कावळा हे काही साधेसुधे नाहीत याची प्रचिती राजाला आली.
त्याने लगेच राजदूतामार्फत म्हातारीकडं निरोप पाठवला की माझी एकुलती एक राजकुमारी, जिचे सौंदर्य सूर्याला म्हणते उगवू नको, चंद्राला म्हणते मावळू नको, हिचा विवाह मी तुझ्या कावळ्यासोबत करायला तयार आहे. हे ऐकून सगुणाला खूपच आनंद झाला. लग्नाची तारीख ठरवण्यात आली. संपूर्ण नगरीत जाहीर दवंडी देऊन लग्नाची बातमी सांगण्यात आली. राजाच्या नगरीत एकच चर्चा सुरू झाली, ती म्हणजे एवढे सर्व राजकुमार सोडून राजाने आपली एकुलती एक कन्या राजकुमारी हिचे लग्न कावळ्याबरोबर का ठरवले असेल? विचार करून लोकांच्या डोक्याचा पार भुगा झाला होता. ठरल्याप्रमाणे लग्नाचा दिवस उजाडला. नगरीमध्ये जिकडे तिकडे शोभिवंत अशी सजावट करण्यात आली. हार पताका लावण्यात आल्या. हत्ती घोडे सजवण्यात आले. पंचपक्वानांच्या पंगती उठवण्यात आल्या. राजकुमारीचे लग्न तिथे कोणतीच उणीव ठेवली नव्हती. वराडी मंडळी मंडपात आले. वर कावळा मंडपात सजून धजून आला. राजकुमारी वधूच्या वेशभूषेत आली. भटजीबुवांनी मंगलाष्टका म्हटल्या व विधिवत लग्न सोहळा पार पडला. जेवण झाल्यावर वऱ्हाड गावात आले. सर्व विधी झाले होते. आता कावळा व राजकुमारी यांचा संसार सुरू झाला. ती रोज कावळ्याला आंघोळ घालायची, त्याला तेलफणी करायची, त्याच्याशी नवरा बायकोप्रमाणे बोलायची. आपण एक राजकुमारी असून एका क्षुल्लक कावळ्यासोबत लग्न केलं याचं कुठलंही दडपण तिच्यावर नव्हते. कावळा व राजकुमारीचा संसार गुण्यागोविंदाने सुरू झाला. एक दिवस सकाळी राजकुमारीने कावळ्याला आंघोळ घातली व त्याची तेलफणी करताना कावळ्याच्या डोक्यात असणारा खिळा फणीसोबत उपटून आला. काय आश्चर्य! एका क्षणात तिच्यासमोर 20-22 वर्षाचा सुंदर राजकुमार उभा राहिला. तिला काय करावे समजेना. तो राजकुमार म्हणाला, घाबरू नकोस, मी इंद्रनगरीतील एक राजकुमार आहे. एका शापामुळे माझी ही अवस्था झाली होती, ती तुझ्या स्पर्शाने संपली.
राजकुमारीला खूप आनंद झाला. दोघेही राजनगरीत राजाकडे गेले. राजकुमारीने सर्व हकीकत राजाला सांगितली. अख्ख्या नगरीत ही बातमी समजली. सर्व जनतेला खूप आनंद झाला. सगुणालाही खूप आनंद झाला. पुढे तो राजकुमार व राजकन्या त्या नगरीचे राजा राणी झाले. आजी गोष्ट सांगत होती ती ऐकता ऐकता झोप कधी लागली हे समजलेच नाही. आजी खूप गोष्टी सांगायची. तिच्या गोष्टी एकदम खऱ्या वाटायच्या, एवढ्या ती रंगवून सांगायची. माझा हात मोडल्यामुळे माझी शाळा बंद झाली होती. रोज अंडी खाण्याची मोहीम सुरू होती. मोडलेला हात लवकर बरा व्हावा म्हणून बाई रोज दोन दोन अंडी उकडून खायला देत होती. म्हणायची, हे बघ बापुड्या, खायची हयगय करू नगस. तुझ्या बापाचं पोर न होण्याचं ऑपरेशन झालं तवा त्याला अशीच अंडी खाऊ घातली व गडी महिन्यातच नीट झाला. तवा तू पण मी देईल ते खात जा. असेच 15 दिवस गेले. हळूहळू हात बरा होत होता. पाऊस पडण्याचं नाव घेत नव्हता. पावसानं खूपच ओढ दिल्यामुळे सारेच हवालदिल झाले होते. दुष्काळामुळं सर्वांच्या डोक्याला मुंग्या येत होत्या. आषाढ महिना संपला होता. श्रावण सुरू झालेला. तरीही पावसाची हालचाल नव्हती. हात बांधलेला 15 दिवस झाले होते. बाईसोबत न्हावी बाबांकडे गेलो. न्हावी बाबांनी हळूहळू हात सोडला. जखम भरून आली होती, पण हाताला थोडा बाक राहिला होता. सर्व पट्ट्या काढल्या, त्यामुळे मला हलके हलके वाटू लागले. इकडे पावसाने दांडी मारल्यामुळे लोक बेचैन झाली होती. पाऊस पडावा म्हणून सर्वांनी मिळून वेताळ बाबाचा भंडारा घातला. तसेच घरोघरी घुगऱ्या शिजवल्या. मिरगाच्या कीटकाला हळद कुंकू लावून पूजन केले, पण काहीच फायदा झाला नाही. शेवटी मोठा दुष्काळ पडणार याची चिन्ह दिसू लागली.